नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतोय एका नवीन जनरलच्या मैदानामध्ये. तर आता रास्त मैदानाचा रास्त गट सुटलाय. तर आता कुठली बैल कुठं पाहिले ते आपण सांगूया. नेर्लीचा 31,000 जनरल गट सुटलाय, तर त्यामध्ये तब्बल 14-15 गाड्यांचा सहभाग होता. तर आता पाटशिंगाच पाहिला डेरेमामांचा बारशा पळालता, त्याच्या बाजूला संतोष तासगावांचा बैल होता. आता सलगर काळे यांची घरची जोडणं पाहिलं नखऱ्या आभूषा. इथं आता ही दाजी पाटील आणि डेअरीचा गजा पळालता बघा. तर आता बैला जरा अडचणी तिकडे पळायला आल्यात, त्यामुळे आता हळूहळू शक्य होईल तसं तुम्हाला सांगतो. आता अनिल बंडकर आहेत बघा, ही पाटशिंगाची मागं गाडी पाहायला. ही गाडी मागं पाहिली तरी सगळं पट्ट्यावर जाऊन ती 3 झाल्या गाडी. तर त्यामध्ये डावीचा संतोष तासगाव आणि उजवीचा डेरेमा बारशा. तिकडे हनम्या पाहिला शंकरांनांचा. त्याच्या पुढे सलगर काळ्यांची घरची जोडणं पाहिल्या. तिकडे तुकाराम पाहिला, ती काही गाडी आपल्याला ओळखली नाही. ही आता उमराव हाणू लागल्या ती गाडी दाजी पाटील आणि डेअरीचा ह्याची आहे गाडी गजाची. इथं आता पिवळ्या शिंगाचा बैल होता तो ह्याचा होता बघा, बेडग चितंग्या. परवाच ह्याला नंबर झालाय आपल्या ह्याच्या मैदानाला, हृदयाच्या मैदानाला. इकडं अनिलदा आणाल तर ते टोकडं पाहिजे होतं डावीचं, उजवीचा काय बैल आपल्याला ओळखलं नाही. तर पुढे शिवादादा होतं आणि मागच अनिलदादा आणालतात, पुराणा खिलाडी. तर तिकडं आता संभादादा गाडी आणालतात. तर गाड्या सगळ्या बिंड्यातच पळाल त्या. आता पिवळ्या पक्कीची ही जी गाडी गेली बघा चितंग्याची, बेडग विष्णुपंत त्यांचं बेडग चितंग्या. त्यामध्ये गाडीवान आहेत सिद्धेवाडी बंडामामा. मागचं पोरगं काय ओळखलं नाही आपल्याला. त्या पुढे उत्तम हाकी गाडी आणायला लागल्या स्वतः मालक चालक घरची जोडणा नखऱ्या आणि आभूषाची. त्या पुढेच अनिल दादा आहेत, अनिल पुणेकर. तर डावीचा आहे टोकडं पाहिजे, विठ्ठल शेट यांचं टोकडं पाहिजे. तिकडं पलीकडे तुकाराम पण आहेतच. आणि तिच्या मागं आता ही दाजी पाटील आणि यांची गाडी गेली, डेअरीचा पाटील डेअरी यांचा गजा. तर त्यामध्ये मागं विशाल बिसेन, पुढं उमराव गर्जेवाडे आहेत. त्या गाड्या आता टेक चढून पुढं आल्यात, आता माळात वर आल्यात बैस. ते आता हनम्याची गाडी गेली बघा, हनम्यान करगणीचा बैल होता. हे आता अनिल बंडकर आणायला लागल्यात, ती गाडी आहे बारशाची आणि संतोष तासगाव. हे आता हनम्या पाहायला बघा, ह्यो पायाला निक्या पाहिजे तो हनम्यान पलीकडचा एक करगणीचा बैल आहे. त्यामध्ये मागं सोनू आहेत आणि पुढं पण सोनूच आहेत, सोनू भोसे आणि सोनू दानोळी. त्या मागा ते राधानगरी शेट यांची घरची जोडणं गेली, बापू खोत होतं. ही काय आपल्याला बैल पण ओळखली नाहीत आणि मग गाडीवान पण काय ओळख नाहीत, पहिल्यांदाच बघाल तुम्ही गाडीवान. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी आता वर इथं टॉवर पशी आलत्या गाड्या. तर आता पुढं आदतचा कलर आहे, तिथनं आता गाड्या खाली जाणार त्या. तर बघूया आता मागणं क्रम कसा आहे. आता गाडी पाहायला ही काय आपलं ओळख नाही, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या पुढं आता राधानगरी शेट यांची गाडी पाहती. हे आता पप्पुटा जरा आपण स्किप करून पुढं आलो, पुढच्या गाड्या पप्पुट्यात मागच राहील म्हणून शॉर्टकटनं जरा पुढं आलतो. तर एकला आता ही गाडी पळाल्या, बघूया कोणाची गाडी पळाल्या.
हे आता अजिंक्यचं वशा पळाला ह्यो लिंगनूर अजिंक्यचा. इकडं आता पिवळ्या पक्कीची गाडी पळायला ही माऊली जानकर आणि पाचगाव नखऱ्याची गाडी पळायला सतीश अप्पा गाडीत आहेत. इकडं पुढं आता हे बुंड पळालंय बघा, बटलर चिंचणी शेठ यांचा बटलर आणि डावीचा डेरीचा गजा पळालाय. तिकडं आता संभादादा गाडीत होतं. सचिन जगदाळे यांची घरची जोडणं असणार आहे असं मला वाटतंय. मागं शिवादादा होतं, तिथे तुकाराम गेलं. तर तिकडं ती बेडग चितंग्याची गाडी होती, ही टोकडं गेलं. ही बारशा गेला बघा. ही गाडी आता जरा गाड्या फास्ट गेल्या, ही आता हनम्या गेला. आणि ही राधानगरी शेट यांची घरची गाडी गेली पुढची पांढऱ्या पिवळ्या पक्कीची. आता चिंचणी दादू आहेत बघा, ही पिवळ्या पक्कीची गाडी हनम्याच्या बाजूला पळाली ती बांबर्डी शेठ आणि बाळू तात्या मने राजुरी यांची गाडी पळाली ती. आता दाजी पाटील पाचगाव आणि डेरी यांचा गजा पळालता, उमरा होतात गाडीमध्ये. ही मागं आता विशाल बिसे आहे, डोक्याला टापर गुंडाळल्यात ती. आणि त्याच्या पुढे पिवळ्या पक्कीची गाडी आहे ती ढेरे मामा बारशा उजवीचा आणि डावीचा आहे तो संतोष तासगाव. गाडीत आहेत अनिल बंडगर. ह्या आता कंपाऊंडच्या आत गाड्या चालल्यात बघा कलरकडं. आणि त्याच्याबरोबरच पुढं आता ही गाडी आहे बेडग चितंग्याची गाडी पळाल्या. त्यापुढे शिवादादा आहेत, त्याच्या पुढंच आहेत सागर आहेत, त्यापुढे संभादादा होतं. ह्या गाड्या आता कलरला गेल्यात. जास्त माणसात मोटरसायकल अडकायला नको म्हणून आपण इथं मागच वळवली मोटरसायकल. आता गाड्या कलर घेऊन लागल्यात. आता कुठल्या पहिली लागल्या बघूया कलर घेऊन. तर चिंचणी शेठ यांचं बटलर लागलंय, जी बोंद्रे सरकारांच्याकडनं खरेदी केलेलं बटलर, चिंचणी शेठ बटलर. आणि डावीचा डेअरीचा फुल्या आहे, पाटील डेअरी यांचा फुल्या बैल आहे. तर त्यामध्ये गाडीवर आहेत गॅस्को दानोळी. तर 2 नंबरला डावीचा माऊली जानकर आणि उजवीचा पाचगाव नखऱ्या, आप्पा गाडगे यांचा पाचगाव नखऱ्या, रोहन गाडगीळ. तर त्यामध्ये गाडीवर आहे सतीश आप्पा बेंद्री. एकला आता हे बटलर पळालंय बघा, हे बटलर आणि ही जी गाडी पळाली ही डेअरीची फुल्याची गाडी, गाडी त्यात गॅस्को दानोळी. ते मागं ही आता पिवळ्या पक्कीची ही आता माऊली जानकर करगणी, माऊली जानकर यांची गाडी आहे, अजय जानकर माऊली जानकर. आणि उजवीचा आहे तो पाचगाव नखऱ्या आप्पा गाडगे. त्यामध्ये सतीश आप्पा आहेत गाडीत, पिवळा शर्ट घातलेलं सतीश आप्पा आणि पुढे गॅस्को आहेत, ही SB लिहिलेलं. तर ह्या दोन गाड्या सुट्ट्या पळालत्या. पुढं गॅस्को यांची गाडी सुट्टीच झाल्या.
तरी आता टर्न मारून आता पुढे जातील. पुढे टर्न आलाय. त्या झाडाला एक अनेक गाड्यांचा टर्न चुकला, त्यामुळे त्या गाड्या कमिटीने कॅन्सल केल्या. आणि रास्त म्हणजे रास्त, ज्या गाड्या आतनं पळायच्या त्या कॅन्सल केल्या. ह्या झाडाला असं गोल टर्न मारून जायचं होता. तर एकला हाय असं लागलेलं आहे बटलर, चिंचणी शेठ बटलर, आणि डावीचा फुल्या लागला. ही आता गाडी क्रॉस करायला गेलतीच आणि गाडी कानापाशी गेलतीच सतीश आप्पांची, परत ना आणि मागं आली. टेक लागला एकदम, चढ चढ लागली. तर दोनला पळाल्या ही पाचगाव नखऱ्याची गाडी पळाल्या. तर आता बाकीच्या पण गाड्या आपल्या दाखवतो, थांबा, थोड्या थोड्या शक्य होतील तशा. तर आता तीनला कुठली पळायला बघूया. काही गाड्यांची नावं माहीत नाहीत, कारण आज गाड्या भरपूर होत्या इथं. तर इथं आता ही जी गाडी पाहायला बघा, आपलं हे आहे संभादादा कुन्नूर कुडनूर, ते मागच आहे सलगर काळ्याची घरची जोडणा नखऱ्या नाही भुषा. तर ही पण गाडी भरपूर दिवसांना पळालती आणि ह्याच्या मागच आता ढेरेमा बारशाची गाडी गेली. त्याच्या पुढं आता ही कोण गाडीत आहेत बघूया. सागर नरोटे वाटा लागल्यात, त्यांनीच आहेत, सागर नरोटेच आहेत. अजिंक्यचा वश, अजिंक्य कोपर्डेचा वशा पळायला लागलाय. त्यातला दुसरा बैल का आपल्याला ओळखला नाही. सागर नरोटे, ते मागं अनिल बंडकर होतं, त्याच्या पुढं सलगर काळ होतं, त्याच्या पण पुढं इथं संभादादा गाडी होत. तर बैल जर का कधी कधी काय होतंय की ब गटातली बैल जेव्हा जेव्हा जनरलला पळतात तेव्हा आपल्याला लवकर लक्षात येत नाहीत. त्यामुळे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा गाडीवानासोबतच, जेणेकरून मला पुढच्या व्हिडिओच्या कॉमेंट्रीमध्ये ती बैलांची नावं घेता यावीत. तरी आता गाडीवान प्रयत्न कराल तर, कारण इथनं पल्ला काय लय नव्हता राहिला, खच्चून एक अर्धा किलोमीटर, अर्धा एक किलोमीटर राहिला असेल पल्ला. आणि तिथनं उतरती लागल्यामुळं काय गाड्या फास्ट जाते, त्यामुळे त्यात काय गावतंय नाही गावत, त्यामुळे आता इथंच चान्स होता गाड्या काढून गेला. तर आता एकला गेल्या हिजी गेल्याच गॅस्को दानोळी यांची गेल्या, दोनला सतीश आप्पा तिथं होतं, तीनला इथं संभा कुन्नूर होतं, चारला इथं सलगर काळं पळालतं, पाचला ही आता गाडी क्रॉस मारणार एवढ्यात आपली जर मोटरसायकल पुढं बाजूनं काढली, पब्लिक आलं आडवं, त्यामुळं तरी गाडी आता मारून पुढं आलती क्रॉस घालून. तर आता त्या दोन गाड्या सुट्ट्या झालत्या, त्या काय आपल्याला घेणं शक्य झालं नाही. परत नाही ह्या तर गाड्यांचा क्रॉस घेऊया म्हणलं. तरी आता संभादाची गाडी 3ला गेल्या आणि 4ला आता अनिल बंडकर यायला आल्यात. बारशाची आणि हिची गाडी ही आली बघा, उजवीचा बारशा पाटशिंगाचा, डावी संतोष तासगाव. अनिल बंडकर लागल्यात प्रयत्न करला.
आता त्याच्या मागं कोण आहे बघूया. त्याच्या मागं सलगर काळच असणार आहे. तर मैदान मित्रांनो एक नंबर रास्त झालं, कारण अभूतपूर्व गाड्या झाल्या. जेवढं गट होतं नवतरच्या गटाला 2 गट झालं, ओपन आदतच्या गटाला तेवढा एकच गट झाला, पण तरी पण 15-16 गाड्या होत्या. त्याचप्रमाणे ब गटाला सकट 30 भर गाड्या असतील, 2 गट झालं म्हणल्यावर. परत ना जनरलला सकट 14-15 गाड्या होत्या. तर मित्रांनो मैदान जेवढं रास्त करताय तुम्ही तेवढ्याच त्या मैदानाला गाड्या चांगल्या होत असतात, त्यामुळे अशीच मैदान रास्त करा. आणि नेरली कमिटीचं खरंच मनापासून आभार आहे, जे मैदान एवढं कडक पार पाडलं. इथं आता ही फायनलला आता चुरस लागल्या बघा. ती गाडी आता अनिल बंडकर यांची 4 झाली, पण ती तसं नियमानं 3 दिल्या.